आषाढी वारीचं जलद नियोजन, पालकमंत्री विखे पाटील यांचा आदेश. दोनशे साठ दिंड्यांसाठी चोख तयारी. Ahilyaanagar जिल्ह्यातून आषाढी वारीसाठी निघणाऱ्या दोनशे साठ दिंड्यांसाठी चोख नियोजन करण्यात येणार आहे. राज्याचे जलसंपदा मंत्री आणि जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जिल्हा प्रशासनाला स्पष्ट सूचना दिल्या आहेत की वारकऱ्यांना कोणतीही गैरसोय होणार नाही याची खबरदारी घ्या. जिल्हाधिकारी कार्यालयात वारी नियोजनासाठी पार पडलेल्या बैठकीत रस्त्यांची डागडुजी, आरोग्य व्यवस्था, शुद्ध पिण्याचे पाणी, पोलीस बंदोबस्त आणि तात्पुरती आरोग्य केंद्रे याबाबत सविस्तर चर्चा झाली. प्रत्येक दिंडीला वीस हजारांचे अनुदान आणि प्रत्येक वारकऱ्यास पाच लाखांचा विमा यंदाही देण्यात येणार आहे. हरितवारी निर्मलवारी या उपक्रमाच्या माध्यमातून स्वच्छतेलाही विशेष महत्त्व दिले जाणार आहे. संत निवृत्तीनाथ पालखी मार्गावरील खड्डे बुजवणे, रुग्णवाहिकांची व्यवस्था आणि पावसाचे अचूक अंदाज देणारी यंत्रणा उभारणे या बाबींवरही विशेष भर देण्यात येणार आहे. श्री क्षेत्र नेवासातील ज्ञानेश्वर देवस्थानासाठी सातशे कोटींचा विकास आराखडाही जाहीर करण्यात आला आहे. पालकमंत्र्यांच्या या सूचनांमुळे यंदाही आषाढी वारी अधिक नियोजनबद्ध आणि सुरक्षित ठरणार हे निश्चित.
आषाढीच्या पार्श्वभूमीवर सर्व जिल्ह्यातील दिंड्यांचे जे चालक आहेत त्याच्या त्यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या निमित्तानं त्याची माहिती देण्यासाठी आज मी आपल्यासमोर उपस्थित आहे. आपल्या सर्व पत्रकार बांधवांचे मी प्रथमतः स्वागत करतो. साधारण आपल्या जिल्ह्यामधून दोनशे साठ दिंड्यांचं नियोजन दरवर्षी होतं आणि या सगळ्या दिंड्या आपल्या करमाळा मार्गे सोलापूरला जातात, पंढरपूरला जातात. आपल्या जिल्ह्याची जी मानाची पालखी आहे निळोबारायांची, तर त्याचा प्रस्ताव मला वाटतं एकवीस तारखेला राळेगण होणार आहे, पिंपळनेर. आणि दुसरी जी मानाची पालखी आहे ती निवृत्ती महाराजांची, त्र्यंबकेश्वरून निघून ती मग पारेगाव, लोणी, राहुरी मार्गे ती पुढे जाते. यावर्षी ज्ञानेश्वर देवस्थाननी मोठा निर्णय केलेला आहे की साधारण चाळीस पन्नास पालख्यांचं एकत्र समूह नियोजन करून एक पंचवीस एक हजार लोक त्यात जातील, त्या पालखी सोहळ्यामध्ये राहतील, अशा प्रकारचा त्यांचा प्रयत्न आहे. हा पहिलाच वर्ष असल्यामुळे आणि थोडा उशिरा तो प्र उशिरा त्यांनी तयारी सुरू केल्यामुळे बऱ्याच ठिकाणी दिंड्यांचं प्राथमिक नियोजन होऊन गेलेलं आहे.
तर राज्य सर सर शासनाचे शासनाची भूमिका एवढीच आहे की या पवित्र कामामध्ये शेवटी आम्हाला सहभागी होता आलं आणि ह्या वारकऱ्यांची सेवा करता आली तर निश्चितच ते आमचंही कर्तव्यच आहे आणि त्या कर्तव्याच्या भावनेतून आज आम्ही सगळ्यांना निमंत्रित केलं होतं. त्यामध्ये विशेष करून रस्ते, आरोग्य, पाणी, शौचालय, निवास व्यवस्था याचा आज आढावा आपण घेतला. पण प्रत्येक दिंड्यांची अनेक वर्षाची परंपरा अशी की त्या त्या गावात मुक्कामाला राहतात, गावकरी त्यांची मुक्कामाला सोय करतात, त्या लोक घरी घेऊन जातात. यंदा पावसाचंही प्रमाण, पावसाचे आगमन लवकर झालं आणि ते एक मोठं आमच्या दृष्टीने आव्हान आहे. या दिंड्यांची सोय कशी करायची किंवा उद्या त्या गावात तशा सुविधा नसतील तर मग काय पर्याय आपल्याला व्यवस्था करता येईल. काही पालख्यांच्या चालकांचं म्हणणं पडलं की महाराजांचं की आम्ही अनेक वर्ष त्या गावात मुक्कामाला उतरतो, होणार आहे, आम्ही काय निर्णय केलेले आहे याची सुद्धा माहिती आपण त्यावेळी आपण आपल्याला
प्रशासकीय पातळीवर आपण त्याची तयारी सुरू केली. तर तुम्ही आता जे म्हणले की दिंड्यांनी गाव बदलायचं, हे बदलायचं, सगळे अधिकार वारकऱ्यांचे वगैरे आहेत.
दिल्ली चाल दिंड्याचे
आणि ते जे काय असतं त्यांच्या, तर त्यांनी कितीपर्यंत कळवावं आणि कसं कळवावं? कारण का ते नियोजनामध्ये ना समजा त्याच्यामध्ये काही गडबड होऊ शकते ना, समजा ऐन वेळेला त्यांनी काही निर्णय घेतला,
हो ते पकडतील. आम्ही त्याच्या तहसीलदारांना
त्याच्यासाठी काहीतरी डेडलाईन किंवा काहीतरी करावं लागेल ना निश्चित असं की मग जेणेकरून ते करावं लागेल.
काय आपण त्याच्यामध्ये हस्तक्षेप टाकत नाही की तो त्यांचा अधिकार आहे. उदाहरणार्थ आता दोन वर्षापूर्वी पारेगावला जी दिंडी आली होती निवृत्ती महाराज, मोठी दिंडी झाली. ते पारेगाव एवढं छोटं गाव आहे आणि तिथे एवढी लोक थांबू शकत नाही, वीस पंचवीस हजार लोक.
गाव
ते मग प्रचंड रोष निर्माण झाला. आता मी ते तेच त्यांना म्हटलं की आता पारेगाव अलीकडे निमोन गाव आहे, तिथं दोन तीन मोठे मंगल कार्यालय आहे. तर ते पारेगाव लोक म्हटले नाही आम्ही सुविधा करतो. मग म्हटलं वाटरू मांडव आला तर मग तेव्हा तुम्ही अनुदान द्या, असं सुरू होत होते. आता जे पारंपरिक पद्धतीने जर तिथंच जर मुक्काम असेल तर तिथं पर्याय व्यवस्था करू आपण. काही वाटरू मांडव असतील, आता एक टेंडर काढून टाका वाटरू मांडवाचं, म्हणजे तिथं काही जी काही जिथं जे अशी गरज वाटते ना तिथे वाटरू मांडव घालून जिथे टँकरचे, माझं म्हणणं काय आहे की काय टेंटेटिव्ह एक्सपेंडिचर काय एवढं काढा, निधी द्यायचा आपण देऊ, कसं द्यायचं आपण, म्हणजे टँकर उपलब्ध करून देणं,
वीज उपलब्ध
वॉटर मांडव घालणं, जनरेटर लावणं, वीज उपलब्ध जनरेटर जावं लागतील. त्या शटडाऊनच्या काही भागात ते शटडाऊनचा कालावधी आहे ना, जनरेटर उपलब्ध करून देऊ आपण सगळ्या ठिकाणी, ते आपण करता येईल आपल्याला.
मागील वर्षी दिंड्यांना अनुदान दिले?
याची नाही माहिती आपल्याला. ते शासन डायरेक्ट देतं ना.
मानाचे जे दहा पालख्या आहेत, दहा पालख्यावर आमच्यावर एकाहत्तर दिंड्या चालतात. तशा माऊलींच्या जवळजवळ चारशे दिंड्या आहेत, तुकाराम महाराजची दिंड्या आहेत, असे मिळून जवळजवळ दोनशे ते तीनशे दिंड्यांना टोटल दिले.
हे जे तुम्ही ज्ञानेश्वर देवस्थानच्या.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.